नमस्कार, नवी पहाट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये व्यक्तीच्या राशीवरून त्याच्या स्वभावाविषयी भरपूर माहिती देण्यात आली आहे. तर चला पाहूयात की या सहा राशींच्या पुरुषांचा स्वभाव कसा असतो. पहिली रास आहे मेष. मेष राशीचे पुरुष निडर आणि साहसी स्वभावाचे असतात. एकदा जर का यांनी निश्चय केला तर ते काम पूर्ण केल्याशिवाय ते मागे हटत नाहीत. या राशीचे पुरुष फारच प्रभावशाली असतात. यांच्यामध्ये नेता बनण्याची क्षमता असते. ते आपल्या कामाप्रती आणि आपले नाते जपण्याविषयी फारच गंभीर असतात. मेष राशीच्या लोकांमध्ये एकच दोष असतो, तो म्हणजे या लोकांना राग फार लवकर येतो आणि त्यामुळे यांचे बरेच नुकसान पण होते. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीचे लोक दयाळू स्वभावाचे, श्रद्धावान असतात. हे खूप बुद्धिमान असतात. यांचे व्यक्तिमत्व फार आकर्षक असते, पण यांना यांच्या जीवनात बदलाव नको असतो. आपल्या परिवाराचा फार गांभीर्याने विचार करतात. यांना यांचा परिवार सर्वात महत्त्वाचा असतो. यांना घाई गडबडीमध्ये काम करणे आवडत नाही. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीचे पुरुष फारच आकर्षक असतात. ते कोणालाही सहज आकर्षित करू शकतात. या लोकांना समजून घेणे फार अवघड असते. हे लोक फारच रहस्यमयी स्वभावाचे असतात. यांच्या मनात कधी काय येईल ते सांगता येत नाही आणि त्यामुळे हे सर्वांना आवडतात. कर्क राशी. कर्क राशीचे लोक भावुक स्वभावाचे असतात. आपण यांच्यावर सहज विश्वास करू शकता. हे इमानदारीने नाते जपतात. परिवारावर यांचा खूप विश्वास असतो. हे पुरुष कोणाही बरोबर लवकर मैत्री करतात. हे फार रोमॅन्टिक स्वभावाचे असतात आणि त्याचबरोबर लोकांची मदत करणे यांना फार आवडते. हे उदार व्यक्तिमत्वाचे धनी असतात. सिंह रास. या राशीचे लोक निडर, हिम्मतबाज, महत्वाकांक्षी स्वभावाचे असतात. नेहमी आपले जीवन घडविण्यात व्यस्त असतात. एखाद्या नेत्याप्रमाणे जगणे यांना फार आवडते. आपल्या निडर व्यक्तिमत्वाचे हे सर्वांना आकर्षित करतात. कन्या रास. या राशीचे पुरुष साध्या सरळ स्वभावाचे असतात. कोणाच्या आधीमधी पडणे यांना आवडत नाही. स्वभाव शांत असतो. हे इमानदार आणि उदार अंतःकरणाचे असतात. हे सगळ्यांना घेऊन चालणारे पुरुष असतात. जर एखादी गोष्ट त्यांना वाईट वाटत असेल तर ते पटकन बोलून दाखवतात. या लोकांना मित्र मात्र पुष्कळ असतात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्योतिष शास्त्राप्रमाणे या सहा राशींच्या पुरुषांचा स्वभाव असतो. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.